मित्रांनो, पिंपळगावची जत्रा म्हणजे ना तुफान गर्दी असते, त्याच्यामुळे ना गाडी लावायलाच जागा नसते. तर आपली गाडी ना पाठीमागे लावली या ठिकाणी आणि माऊली आणि माऊलीची मम्मी इकडे गेले बघा पुढे. दुपारची आत्ता 3:30 वाजत आले. कोण आहे घरात?
भाऊ.
आत्ते भाऊ माझे निवांत झोपले बघा. हे शिवडीचे, हे बघा.
<laughs> हा, बरं बरं.
बरं आहे का? हे बघा इकडं. बरं आहे ना?
बरं आहे का? आम्हाला ध्यान येतं मधुभाऊचं.
ध्यान येतं?
मग?
हा, ते पाहतो ना कधी कधी.
कसं काय?
मग?
ते चालू राहत आहे ना.
दाखवते ना मी तुमच्या भावाला.
व्हिडिओ पाहते का?
मग?
हा, मग व्हिडिओ पाहत राहत.
कोण कोण आलं? तुम्ही दोघंच आले का?
हा, मग कोण आहे
आम्ही दोघं चाले. हा हा.
पिंपळगाव निपाणीमध्ये बरेच माझे नातेवाईक आहे राहायला.
बर.
तर माझी आत्याबाई या ठिकाणी, इकडं आत्या राहायची आहे का? सुनील भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दर्शन घेऊन आले का तुम्ही?
हो, दर्शन घेऊन आलो सकाळी जाऊन.
तर चला मित्रांनो, जाऊया खंडेराव महाराज दर्शनाला. काय पाहिजे माऊलीला या जत्रेमध्ये? काय घ्यायचं काय माहिती आता.
मला तुला पाहिजे का?
माऊलीला घ्यायचा आहे मँगो ज्यूस.
तुम्हाला घ्यायचं?
काय घ्यायचं? या जत्रेमध्ये यंदा यावेळेस असे पाईप लावले बघा. एंट्री इकडून करू शकतो, इकडून करू शकतो, इकडून करू शकतो. तर चला, इथून एंट्री केली आपण. श्री क्षेत्र खंडेराव महाराज देवस्थान समोर आहे बघा. इकडे चालू आहे गरम गरम जिलेबी काढायचे काम. हे बघा, हे सायकलचे दुकानदार आहे सगळे. काय करते तनू इकडे? अ पाळण्यात बसायचंय ना? चल मंदिरामध्ये जाऊ, चल पाळण्यात बसू. पाळण्यात बसायचंय तिला. आम्हाला भेटली बघा ही छोटी सुलभा भेटली आम्हाला बघा. ही सुलभाची फॅमिली भेटली बघा या जत्रेमध्ये.
तुमचे व्लॉग्स बघतो बरं का. माझा एक लहान भाऊ आहे याच्या एवढाच, पण तो तुमचे व्लॉग्स बघतो एकदम छान.
हा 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 तुम्ही कुठले? तर मित्रांनो, मंदिरामध्ये दर्शनासाठी जाण्यासाठी इतकी गर्दी आहे का हे बघा, इतकी लांब लांब पर्यंत ही गर्दी लागलेली आहे. माऊलीचे अनेक सबस्क्रायबर या ठिकाणी भेटले. तर यांनी व्हिडिओ कॉल केलेला आहे. यांचे नातेवाईक पाथर्डी फाट्यावर नाशिकला, तिथून ते आपल्याला बघताय बघा. काय नाव आहे त्याचं?
स्वराज आव्हाड.
स्वराज, स्वराज आव्हाड. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आतमध्ये जाण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 तास लागणार आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आम्ही इथून बाहेरूनच दर्शन घेतलं या ठिकाणी.
तळी भरायचं काम चालू आहे या ठिकाणी बघा या मंदिरामध्ये. मित्रांनो, मंदिराच्या समोरच ही जत्रा भरलेली आहे या ठिकाणी. या बघा, मंदिराच्या या डाव्या बाजूला नारळ फोडतात.
नारळ बंद झालेले आहे, त्याच्यामुळं खोबऱ्याच्या वाट्या वगैरे फक्त देवाला व्हायला घेतले.
बर, माऊलीला पाळण्यात बसायचंय आता.
बेलाची पाने, फुलं आणि अगरबत्ती देवाला व्हायचंय ना. मधीच गर्दी खूप आहे, इथं व्हायचंय त्याला ऐकायला बघा गर्दी.
माऊली इकडे 2 मिनिटं.
सुंदरी आरती कर देववारी नाना परी मंडळाचा भडका खोबऱ्याचा तुकडा बोला सदानंदाचा.
या जत्रेमध्ये माऊली सारखी थार पण आहे बघा या ठिकाणी.
माऊलीचा खूप मोठा फॅन आहे बरं का.
कुठले?
सावळीचे ना आम्ही.
जिलाबी घेतली.
पहिले पाळण्यात बसलो असतो ना माऊली.
हा खूप फॅन आहे बर का तुझा. त्याला बोलता काहीच येत नाही, पण माऊली भूत.
केवढ्याला आहे? तर माऊलीसाठी आपण ही ट्रेन घेतली बघा, 120 रुपयामध्ये ही ट्रेन घेतली. तर माऊलीला रेल्वेमध्ये बसायचं आता या ठिकाणी. विमानाचा पण पाळणा आहे. जम्पिंग जपांग चालू आहे या ठिकाणी. हे बघा, ही रेल्वे चालू आहे या ठिकाणी. 40 रुपये तिकीट आहे या ठिकाणी. आणि माऊलीला फायनली याच्यामध्येच बसायचं म्हणतोय. तर या ठिकाणी 40 रुपये देऊन तिकीट काढलंय. मोठे माणसं बसतील का?
तिकीट आहे.
बस ना, आपण बसू चला. लहान मुलांच्या रेल्वेमध्ये आम्ही तिघ जण बसतोय 120 रुपयामध्ये. तर चला मित्रांनो, आम्ही बसतोय या रेल्वेमध्ये. लहान मुलांच्या रेल्वेत पहिल्यांदा बसलोय. रेल्वे निघाली. माऊली कुठे चाललोय? मुंबईला चाललो का? कशाला कशाला चाललोय? हा, ड्रोन आणायला. स्पीड वाढला बर का माऊली, रेल्वेचा स्पीड वाढला.
मजा येऊ राहिली ना माऊली.
माऊलीला आता दुसऱ्या पाळण्यात बसायचंय. तर रेल्वेचे झाले 120 रुपये वसूल. बोल, काय नाव तुझं?
आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो. रुपेश.
रुपेश. कुठला आहे तू?
पिंपळगाव.
निपाणी. तुझं काय नाव?
धनश्री.
तुझं?
आदिती.
माऊलीचे व्हिडिओ पाहता का?
हो.
भाऊ काय तिकीट आहे?
हा, व्हिडिओ बघतो, एक व्हिडिओ बघतो.
त्याला तुमचे व्हिडिओ नेहमी आवडतात, नेहमी. तो म्हणतो माऊलीचं लाव, माऊलीचं नेहमी.
अच्छा, कुठले तुम्ही?
ममता.
आम्ही गोटीचे.
गोटी.
राहायला घाटकोपरला आहे.
घाटकोपर.
हा.
काय नाव बाळा तुझं?
नमन. अरे माऊली, तुला माऊली, हे बघ इकडे बघ. अरे तू माऊलीचं बघतो ना, इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे हे बघ, माऊलीला बघतो ना टीव्ही.
माऊली.
सरबत, सरबत.
कोणती घ्यायची माऊ?
काय काय का?
ही गोल का? घे. वाटीतला गोळा 20 रुपये आणि लिंबू सरबत 15 रुपये.
मला हे बी घ्यायचं, थांब, आधी खाऊन येऊ द्या.
घे. सायकडचा शंभू आहे, तो बी या ठिकाणी गोळा खायला आलाय.
सारखे व्हिडिओ बघत राहतात माऊलीचे.
कुठले तुम्ही?
चाटोरी.
चाटोरी, अच्छा.